आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत अपडेट. सांगोला तालुक्यातील धक्कादायक बातमी, मुलीला सोडून येताना महूद इथं अपघात, वडिलांचा दुर्दैवी मृत्यू. मुलीला सासरी सोडून घरी परतणाऱ्या वडिलांच्या दुचाकी व पिकअपच्या भीषण अपघातात पित्याचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी रात्री 7:30 वाजता महूद दिघंची रोडवरील बेघर वस्तीनजीक घडला. मल्हारी बोडरे, वयवर्ष 50, राहणार शिरभावी, तालुका सांगोला असं मरण पावलेल्या व्यक्तीचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शिरभावी येथील मल्हारी बोडरे हे दुचाकीवरून मुलीला सासरी सोडण्यासाठी देवापूर म्हसवड, तालुका माण इथं सकाळी गेले होते. पाहुण्यांचा पाहुणचार घेऊन परत दिघंचीकडून महूद मार्गे शिरभावी गावी निघाले होते. तर गारडी, तालुका पंढरपूर येथील दूध डेअरीवरून दुधाचे कॅन घेऊन पिकअप महूदकडून दिघंची रोडने निघाला होता. दोन्ही भरधाव वाहनांची बेघर वस्तीसमोर जोराची धडक होऊन हा भीषण अपघात घडला. अपघातात मल्हारी बोडरे यांच्या डोक्यास गंभीर मार लागून जागीच ठार झाले.